नमस्कार. आजचा विषय आहे की मोसंबीवर मोसंबीवर औषध घेण्यासाठी आपल्या परिसरातून शेतकरी आले, आपण त्यांचा परिचय घेऊ आणि त्यांनी हे औषध मागितलेलं आहे, तर कुठल्या रोगासाठी मागितलेलं आहे आणि त्याचा काय त्यांना अनुभव आला आपण त्यांना विचारू. तर नमस्कार, आपला परिचय
नमस्कार, मी दत्तात्रय नेमाने दत्तात्रय पवळ.
आणि हे आपले मित्र दत्तात्रय पोळ. तर आपण आज इथं हे औषध घेण्यासाठी आलात, त्याचं काय कारण आहे आणि आपल्याकडे कुठलं पीक आहे याच्यासाठी आपण औषध चाललेलं आहे?
आमच्याकडं मोसंबी आहे आणि मोसंबीला थोडस डाग पडले तर आणि मग mangu ह्या रोगानं मोसंबी काळी पडल्या लागली.
बर, mangu हा रोग म्हणजे त्याच्यावर मोसंबीच्या फळावर वर वरून ती जी साल आहे ती काळसर काळसर होत चालते.
काळसर, हा काळसर झाली.
जो त्याचा नैसर्गिक हिरवा कलर येतो, हिरवा कलर न राहता थोडासा तो काळसर काळसर होत चालतो.
हा हो
आता आपण त्याला स्क्रीनवर दाखवू की कुठल्या प्रकारे तो mangu रोग येत होती.
हो हा तर लाल कोळी नावाचा तो औषध रोग आहे समजा, लाल कोळी
तर याच्यावर तुम्ही हेच औषध का मागितलं? लाल कोळी वाढल्यानंतर तो रोग वाढतो, लाल कोळीच्या पोटी तो रोग येतो आणि जास्त थ्रिप्स पडल्यानंतर सुद्धा तो रोग येतो.
हा रोग येतो, हा रोग येतो. हा
तर बरं, त्याला रोगाला हेच औषध हेच औषध आपण का मागितलं की बाबा हे हे आहे सुमोटोमो कंपनीचं बोर्निओ आणि ह्याचं प्रमाण आहे एका पंधरा लिटरच्या पंपाला दहा एम एल.
बो बोर्निओ, हा हा
हे आहे सिंजेंटा कंपनीचं अमिस्टार टॉप, याचं प्रमाण आहे एक लिटर आपलं एक पंपासाठी पंधरा एम एल.
आम्ही स्टार टॉप.
हे आहे एक चांगल्या ग्रोटेक कंपनीचं ग्रोजिओ मिक्समध्ये, ह्याच्यामध्ये स्ट्रॉंग एकदम चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रन आहे. याच्यामध्ये zinc, ferrous, calcium, magnesium, boron, copper, molybdenum हे अन्न घटक आहेत. हे मोसंबीसाठी पंधरा लिटर पाण्यामध्ये पन्नास एम एल मारायचं आहे. आणि हे आहे एकदम चांगल्या कंपनीचं स्टिकर ॲक्टिवेट, हे एका पंपासाठी दहा एम एल मारायचं आहे. हे सर्व एकत्र करून मारलं तरी कुठली रिॲक्शन वगैरे येत नाही. आणि ह्या mangu ह्या जो रोग ह्यांनी सांगितला त्या रोगासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि हे तुम्हाला ह्याचा अनुभव कसा आला की ह्याने रिझल्ट येतात वगैरे?
असं आम्ही असं चर्चेमधून एक आमच्या मित्रानं तो मारला तर त्यांना असं म्हणणं आलं की थोडा रोग म्हणजे लाल कोळी वगैरे कमी होतो, हा कमी होतो, हा थ्रिप्स थोडा आटोक्यात येतो, म्हणून बोर्निओ वगैरे जे आहे ते चांगला काम करत आहे, म्हणून आम्ही आपला त्याच्यामध्ये तो मारायचा विचार केलेला आहे.
हम्म, त्यांना लाल कोळी पण कमी होतो आणि थ्रिप्स हा हम्म रिझल्ट बरोबर. मित्रांनो, आता त्यांनी तर अनुभव सांगितला, पण माझा पण अनुभव सांगतो. हे सगळ्या प्रकारचे इन्सेक्टिसाइड म्हणजे थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडा वगैरे असेल तर तो यांनी पूर्ण कव्हर होतो. याने बुरशीचे जे आजार आले ते पूर्ण कव्हर होतात. आणि याने काय होतं, जो काळसरपणा आलाय तर ते जे जे वरचं मोसंबी फळाचं जे कातडं जे काळसर पडत चाललंय ते पूर्ण हिरवं करण्यासाठी हे मदत करते. आणि स्टिकर हे आहे, कुठल्याही फळवर्गीय झाडामध्ये पानं जे असतात ते थोडे जाड असतात, रफ असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये औषध सहजासहजी शोषलं जात नाही. तर त्याला मदत करण्यासाठी हे ॲक्टिवेटर म्हणजे स्टिकर हे काम करतं आणि बराच वेळ औषधाला त्या पानावर धरून ठेवतं, त्याच्यासाठी हे स्टिकरची आवश्यकता अशी. तर अशा प्रकारे हे जो रोग आहे तो कंट्रोल करण्यासाठी ह्या शेतकऱ्याचा आपल्याला अनुभवाचा नक्कीच उपयोग होईल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नवगन सीडस बीड या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.